नागपूरमध्ये ज्ञानाच्या महासागर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. या निमित्ताने जेबी युवक मंडळ कुकडे लेआउटतर्फे गजभिये चौक येथे विशेष कार्यक्रम आयोजित करून महामानवाला मानववंदना व पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी आयोजित भीमगीताच्या कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघावयास मिळालाय. शहरातही विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक संस्थेतर्फे वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करून हा सोहळा जल्लोषात साजरा करण्यात आलाय. भव्य रॅली काढून ज्ञानाच्या महासागरास विनम्र अभिवादन करण्यात आले. चौकातील बाबासाहेबांच्या पुतळ्याला माल्यार्पण करीत त्यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करून भीम जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता राकेश मर्जिवे, नागपूर.
युवक मंडळ कुकडे लेआउटकडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती सेलिब्रेट करत आहोत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी आपल्या जगासाठी इतकं केलं तर आपण त्यांच्यासाठी थोडं करूच शकतो, म्हणून त्यांची जयंती ही आम्ही उत्साहाने हरवर्षी साजरी करतो.
जेबी युवक मंडळाची कार्यकर्ता इशिका उके. काल आमच्याकडे नेहमीप्रमाणे सुगम संगीतचा कार्यक्रम झाला व आज बुद्धवंदना आणि डीजेचा कार्यक्रम.
काही असो, कोणत्याही पक्षाचे असो, कोणत्याही याचे असो, पण माहीत आहे का, जे बाबासाहेबांनी केलं आजपर्यंत, बाबासाहेबाचे जे आता संदेश मी देत आहोत, बाबासाहेबापेक्षा 140 कोटी जनतेमध्ये कोणी बाबासाहेब निर्माण नाही होऊ शकत. बाबासाहेबाचा हा संदेश आहे की म्हणजे मी नाही, मी स्वतः नाही, आम्ही आहोत. फक्त हा बाबासाहेबांचा संदेश सगळ्यांना पोचवा.
बाबासाहेबांना राजा निवडू शकता.
बाबासाठी केलाय. तुम्ही राजा नको निवडा, काही नको करू.
साहेब, बाबासाहेब, एकच साहेब, बाबासाहेब.